मित्रांनो, अगदी पौष्टिक म्हणाल तर आणि घरच्या साहित्यातून घरी बनवलेले आहे, बाजरीच्या भाकरीपासून बनवलेले हे पौष्टिक लाडू आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे खाण्यासाठी उत्तम आणि आरोग्यासाठी पण उत्तम. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला व्हिडिओ पाहून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि स्वतःची काळजी घ्या. नमस्कार सर्वांना, Nikita recipe and vlog सर्वांचं स्वागत आहे. मी आता बघा लहान मुलांसाठी आहार म्हणून एक लाडू बनवत आहे बाजरीच्या भाकरीच्या. तर ही बाजरीची भाकर मी बनवून घेतलेली आहे, तर ती थंड झालेली आहे आणि इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तर आता ही भाकरी ना पूर्ण चुरून घ्यायची बारीक, अशी बारीक भाकरी चुरून घ्यायची, एकदम हाताने चुरायची. हे बघा, हे असं बारीक एकदम चुरून घेतली आहे भाकर. तर ना आता याच्यामध्ये गूळ भाकर आपण चुरून घेतले ना, त्याच्यामध्ये हा गूळ चोळ म्हणजे कालवून घ्यायचा आहे आणि असं एकमेकांना एकदम कालवून घ्यायचं, असं मिक्स झालं पाहिजे. आणि नंतर त्याचा तो लाडू करायचा तूप टाकून. हे पहा, हे असं गूळ आणि हे भाकर चुरलेली एक जो भुगा आहे ना याचा, तर तो पूर्ण एवढा एकजीव झालाय ना बघा, त्याचा ओलसरपणा याला सुटलेला आहे. आणि आता याच्यात ना तूप घालून घ्यायचंय. तूप घालून घेतलं असं एकत्र करायचं परत, म्हणजे गूळ पण ओला होतोय त्या तुपाने अजून. आणि असं पूर्णपणे असं एकत्र झालं ना, त्याचा लाडू करून घ्यायचा आहे. तुम्हाला पाहिजे तर मोठे पण करू शकता, छोटे पण करू शकता. हे बघा, आणि लहान मुले पण असे आवडीने खातील, जरा गोड पण आणि तुपाचा पण त्याच्यात स्वाद येणार. हे पहा, मस्त असा लाडू झालेला आहे, तुम्ही करून पहा. आणि थंडीच्या वेळेत तर म्हणजे चांगलंच असते बाजरी.
तर अशा प्रकारे आपले लाडू तयार झालेले आहे. तर तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहून मला सांगा लाडू कसे झाले आहेत ते.